सर्व भाविकांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी आमदार माननीय अमल mahadikkolhapur दक्षिण, माननीय शौमिका अमल महाडिक, प्रदेश उपाध्यक्षा, भाजप महिला मोर्चा.
आपण सगळ्यांनी थोडंसं जागरूक राहून कशा पद्धतीनं आपले लोक निवडून आले पाहिजे यासाठी प्रयत्न केला पाहिजे. निवडणूक लांब आहे, अजून पुढे आहे, तरी सुद्धा आता कोल्हापूरमध्ये आमदार दोन्ही इथले काँग्रेसचे आहेत, आता नवीन खासदार बी काँग्रेसचे झालेले आहेत. काल राहूल गांधी साहेब आले इथं. राहूल गांधींच्या बद्दल नानांनी सांगितले की त्यांना काय विरोध असायचं कारण नाही, राष्ट्रीय नेते आहेत. परंतु इथं बसलेल्यापैकी कुणाकडं छत्रपती शिवाजी महाराजांना हात जोडून नमस्कार करताना राहुल गांधीचा जर फोटो असला तर जरा मला प्लीज पाठवा. आहे कोणी बघितला? नाही बघितला. त्यांना त्याच्याबद्दल काही आत्मीय नाही, आत्मीयता नाही आहे. देशभरामध्ये पहिलाच त्यांच्या हस्ते पुतळा हा उद्घाटन केला. का केला तेही तुम्हाला सांगतो. मध्यंतरी एक विशाळगडचं प्रकरण झालं होतं, तुमच्या लक्षात असेल. ते सगळं त्यांच्यावर शेकलं होतं काँग्रेसच्या नेत्यांच्यावर, ते कुठेतरी पुसण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि अशा पद्धतीनं कार्यक्रम घेऊन त्यांनी खरं म्हणजे शिवभक्तांचा अपमानच केला असं म्हणावं लागेल. पंडित जवाहरलाल नेहरूजींचं वक्तव्य जे होतं की छत्रपती शिवाजी महाराज हे दरोडेखोर आहेत, डिस्कवरी ऑफ इंडिया म्हणून एक पुस्तक आहे, मुद्दाम वाचा, काही नाही वाचले असं, त्यात उल्लेख केलेला आहे की शिवाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराज हे दरोडेखोर होते म्हणून असा उल्लेख आहे. अशा परिवाराच्या लोकांनी त्याचं उद्घाटन करू नये हा त्याच्या मागचा हेतू होता. आणि ठीक आहे, काल आले ते, निवडणुका असल्यामुळे ते येणार आणणार, त्यांचे भाषणं होणार. पण दोन बाबी आज घरी गेल्यावर तर पेपर तुम्ही कदाचित रविवार उशिरा वाचणार असाल, दोन मागण्या काल किंवा दोन इच्छा त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत राहुलजींनी. पहिलं म्हणजे त्यांनी सांगितले की आम्ही आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्याहून वाढवणार, आणि दुसरी त्यांनी म्हणली की आम्ही देशातल्या नागरिकांची जनगणना करणार. दोन मागण्या प्रामुख्यानं दोनच आहेत, हे इलेक्शनच्या तोंडावर केलेल्या घोषणा आहेत. मला सांगा, अडुसष्ट वर्ष त्यांनी काँग्रेसनं या देशावर राज्य केलं, का जनगणना केली नाही? कुणी अडवलं होतं का त्यावेळी? आणि आताच का तुम्ही म्हणताय करणार? आणि दुसरं, आरक्षणाची मर्यादा वाढवणार. पवार साहेबांनी तर सांगितलं पंच्याहत्तर टक्के करा, म्हणजे मला माहित नाही, शंभर टक्के करून टाका ना, काय भान काय काय हे हे प्रॅक्टिकल नाही आहे ना, होऊ शकत नाही. संविधान आपल्यावर त्यांनी काय म्हणले की संविधान बदलणार. मोदीजींनी खूप सांगितलं की आम्ही काय बदलणार नाही, बदलू शकत नाही, इच्छा नाही, तरी सुद्धा लोकांनी थोडंसं आपल्याला कमी यश दिलं. परंतु आता पन्नास टक्के जे आरक्षण मर्यादा वाढवणार किंवा पंच्याहत्तर टक्के म्हणजे करणार म्हणजे काय, म्हणजे संविधान बदलणार ना, तुम्ही बदलणार, आम्ही नाही. म्हणजे तुमची मागणी आहे बदल करा म्हणून. आणि मनमोहन सिंग साहेबांचं सरकार असताना, प्रधानमंत्री असताना त्यांनी थोडासा हा जनगणनेचा प्रयत्न केलेला होता. तुमच्या माहितीसाठी सांगतो, चक्रावून गेले सगळे. सेहेचाळीस लाख जाती आहेत आपल्या देशामध्ये. किती? सेहेचाळीस लाख. एक आदिवासी जर जात असेल, एक आदिवासी आपल्याला माहित आहे, आदिवासी, आदिवासीमध्ये एकसष्ट जाती आहेत. कशा मोजणार, कुठं मोजणार, किती मोजणार? म्हणजे हे प्रॅक्टिकली शक्य नाही, त्यांनाही माहिती आहे. आणि म्हणून ते इथं यायचं आणि म्हणायचं आम्ही जनगणना करणार. बरं, आपल्यासारखे इन्फ्लुएन्शियल लोक इन्फ्लुएन्स होत नाहीत, परंतु जो सामान्य माणूस आहे, ज्याला काही माहीत नसतंय, जो कमी शिक्षित आहे, ज्याच्याकडे व्यवस्था नाही आहेत, त्याला वाटतं की बाबा हे बरोबर सांगतायत. त्यांनी काल जाऊन भाजी केली तिथं एका घरामध्ये, चांगली गोष्ट आहे, सामान्यपणाचं दर्शन केलं. परंतु दिल्लीत जाऊन तुम्ही वेळ मागून बघा, कोणी इथं कुठेही मोठा इंडस्ट्रियलिस्ट असू दे, इथं सगळी बारका कोणच नाही. एक महिना जर तुम्हाला अपॉइंटमेंट मिळाल तर मी काय म्हणाल ते ऐकतो तुमचं. तिथं भेटत नाहीत. इथे येऊन शो कशासाठी करायचा? म्हणजे मोदीजी जे सा-, साधेपणाचं जे मोदीजींच्या अंगामध्ये आहे ते करण्याचं, कॉपी करण्याचा प्रयत्न ते करतायत.